सरकारचा हा सर्व शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रकार आहे पीक विमा हा एक रुपयाचा जरी असला तरी त्याचा लाभ शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेला नाही करोडो रुपयांचा लाभ कंपन्यांना झाला मात्र शेतकऱ्यांना काहीच फायदा झाला नाही सरकारनं जाचक अटी निर्माण करून ठेवलेल्या आहेत कारण त्यांना शेतकऱ्यांना पैसे द्यायचेच नाहीत असं वक्तव्य बाळा मावसकर शेतकरी नेते तथा काँग्रेस ओबीसी कार्याध्यक्ष यांनी केलाय सरकारकडे सॅटेलाइट आहे त्याद्वारे त्यांनी लागवडी पासून ते पा विक्री पर्यंतचे सर्व जबाबदारी शासनानं घेतली पाहिजे त्यानंतर न सांगता शेतकऱ्यांना पीक विमा देखील दिला पाहिजे असं मत सुद्धा त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे सरकारची हे सर्व शेतकऱ्यांना त्रास देण्याचा हा प्रकार आहे एक रुपया पीक विमा होता तरी त्याचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही आणि करोडो लाखो खरबो रुपयांचा फायदा कंपन्यांना झाला शेतकऱ्यांना फायदा झाला नाही आता सुद्धा हा विमा काढून काय करणार आहे शासन हे काहीच करू शकणार नाहीये कारण की यांना शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाहीये जाचा अटी यांनी निर्माण करून ठेवलेला आहे त्याच्यामुळे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं नाही आहे यामध्ये एक गोष्ट शासनाने करायला पाहिजे यांच्यापाशी सॅटेलाइट आहे सॅटेलाईट पासून लावणी पासून तर पीक काढणीपर्यंत तर पीक काढणी पासून तर बाजारात जायपर्यंत त्या सर्व निघालणाऱ्या उत्पन्नाची जबाबदारी शासनाने घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी पीक विमा शेतकऱ्यांना न सांगता देण्यात आला पाहिजे यांना काही गरज नाही आहे यांना माहित आहे की बा सॅटेलाइटवरून जर यांनी पाहिलं ना यांचे कृषी सहाय्यक आहे यांचे कृषी दूत आहे यांनी जरी सांगितलं की बा या शेतात सोयाबीन लावलेलं ला आहे या शेतात कॉटन लावलेला आहे तर त्या त्याचा आधार घेऊन सरसकट जिथेही नुकसान झालेलं आहे तिथेही शेतकऱ्यांना यांनी सरळ सरळ पैसे द्यावे शेतकऱ्यांपासून एक रुपयाही घ्यावा नाही याच्यात कोणता जो आता करोडो अब्ज रुपयाचा जो, जो भ्रष्टाचार झालेला आहे तो होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या खिशातून विनाकारण पैसे सुद्धा जाणार नाही म्हणून शासनाला अशी विनंती आहे की सरसकट पीक विमा शासनाने सर्व शेतकऱ्यांचा काढावा त्यांनीच त्याचा सर्वे करावा आणि नुकसान झालं त्यांनी स्वतःहून त्याची नुकसान भरताई आणून द्यावी